नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुम्ही बघू शकता एक नवीन Chave गावामध्ये धबधबा चालू केला आहे ग्रुप Grampanchayat चावे भरे, तर पर्यटन स्थळ चावे भरे, सौजन्य ग्रुप Grampanchayat चावे भरे. गाव हा प्रगतीच्या वाटेवर, आता होणार गावाचा खरा विकास. तर गावामध्ये पाणी असो किंवा नसो पण या नदीला पूर्णपणे पाणी राहायला पाहिजे, म्हणून आम्ही ग्रामपंचायतने एक नवीन Yojna चालू केली आहे जिचं नाव आहे Chave धबधबा. यामध्ये कॉन्ट्रॅक्टदाराचा पण एक खूप मोठा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे, कारण की त्यांनीसुद्धा हे काम केलं आणि नदीसाठी पाणी म्हणजे नदीमध्ये सहा महिने पाणी नसतो, सहा महिने पाणी असतो पावसाळ्यात. मग पावसाळा गेल्यानंतर नदीची जी हालत होते ती कॉन्ट्रॅक्टदाराला बघवली गेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी हा एक निर्णय घेतला आणि हा धबधबा चालू केला. तुम्ही बघू शकता, प्रत्येक ग्रामपंचायतने असंच केलं पाहिजे. आमच्या ग्रामपंचायतकडून तुम्ही शिका की गावाचं प्रगती कशी करायची असते. या प्रगतीमुळे गावामध्ये डेव्हलपमेंट येणार, नवीन नवीन पर्यटक येणार. तर धन्यवाद ग्रुप Grampanchayat चावे भरे, जे तुम्ही हे काम केलं आहे. आणि हे जे पाईप फुटला आहे, आणि पाईप म्हणजे पाईप फुटलेलं नाही बोलू शकत आपण, हे एक त्यांची Yojna आहे, आपण त्यांना असं नाही बोलू शकत की पाईप फुटला आहे. ती एक Yojna आहे जी Yojna त्यांनी चालू केली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या या नदीला पाणी आहे आणि एक धबधबा चालू केला आहे. सो धन्यवाद, thank you, जय महाराष्ट्र.